भारतातील गिग इकॉनॉमी ही देशाच्या कामाचा, कमाईचा आणि दैनंदिन सेवेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनली आहे. अन्न वितरणापासून ते freelance design, remote development, driving यामध्ये गिग वर्करचा मोठा वाटा आहे. बारा ते चौदा तास रात्रंदिवस काम करून, ट्रॅफिकमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून, पार्सल वेळेत कसे पोचेल याकडे लक्ष देऊन आपले प्रामाणिकपणे काम करत असतात. ऊन असो वा पाऊस, सतत कामात व्यस्त असतात. मात्र शासनाच्या कोणत्याही सुविधा त्यांना मिळत नाही. गिग वर्कर्ससाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. दिवसरात्र धावपळ करून घराघरात सेवा पोहोचवणारे डिलिव्हरी बॉईज, कॅब ड्रायव्हर्स यांना केंद्र सरकारने मोठा दिलासा दिला आहे. सोशल सिक्युरिटी कोड दोन हजार वीस अंतर्गत नवीन नियमांचा मसुदा तयार करण्यात आला असून या मसुद्याअंतर्गत भारतातील लाखो गिग वर्कर्सला आता आरोग्य विमा, अपघाती विमा आणि पेन्शनसारख्या योजनांचा लाभ मिळणार आहे. मागील काही दिवसांपासून गिग वर्कर्सने संप पुकारल्यामुळे सरकारला हा निर्णय घेणे भाग पडले आहे. यासाठी काय नियम आहे ते आता आपण सविस्तर बघूया. गिग वर्कर्सला वर्षातून किमान नव्वद दिवस एकाच कंपनीत काम करणे आवश्यक असणार आहे. जर गिग वर्कर्स एकापेक्षा जास्त ॲग्रिगेटरसोबत काम करत असेल तर त्याने मागील आर्थिक वर्षात एकूण एकशे वीस दिवस काम पूर्ण केलेले असावे. यासाठी सरकार एक ऑनलाईन पोर्टल बनवणार असून त्या पोर्टलवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे. आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला एक युनिक डिजिटल I D दिला जाणार आहे. या डिजिटल I डीमध्ये गिग वर्कर्सची डिटेल्स माहिती असणार आहे. प्रत्येक वर्कर्सला एक आधारसारखे I D card देखील देण्यात येणार आहे. हे I D card digital स्वरूपात किंवा फिजिकली असणार आहे. या कार्डवर वर्कर्सचा फोटो आणि इतर माहिती देखील असणार आहे. हे कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून देखील डाउनलोड करता येणार आहे. ज्या वर्कर्सचे वय साठ वर्ष होईल त्यांना आरोग्य विमा, अपघात विमा, pention सारख्या सुविधा मिळणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.